आणि इथं भाकरी भाजते इथं. तर मस्तपैकी शिजले आता. मस्त असे तीन गोळे केले भाकऱ्यांसाठी. आणि रस्सा.
नॉर्मल मसाले टाकू नाही आणि तिखट लागत नाही, थोडंसं लागत.
ही ग्रेव्ही पहिल्यांदा बघते अशी सुकट. तर नमस्कार मित्र, पुन्हा एकदा आदेश कोकण वीकमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आमचं चालू आहे चिकन रेसिपी व्हिडिओ स्पेशल. त्यात कशा प्रकारे चिकन बनवतो तुम्हाला दाखवणार आहोत. त्यात तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ दिवा रावा मेमो, नंतर गोसाली ते Mandad, त्यानंतर तलगड फोर्ट. तर तलगड फोर्टचे व्हिडिओ कोणी बघितलं नसेल तर नक्की बघा, खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे त्यातले. आणि आता आमचा चिकन रेसिपीचा रेसिपी व्हिडिओ बनवू, ते पण देसी स्टाईल, गाव ठिकाणी खूप भारी लागतं. त्यात खूप भारी मजा आहे ना गावच्या वातावरणामध्ये चिकन रेसिपी. तर सुरुवात करूया. बघू शका कितके सारे कोंबडे तिथे, तर पिल्लं पण आहे तिथे. हा, त्यात पिल्लं आहेत असे. आणि हे किती किलो चिकन आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तिथं पाय, इथे कोथिंबीर आणि बटाट. तिथं मस्त की आता पाणी टाकलं इथे, लसूण आहे, हे चिकन मसाला, तर हा एक मसाला नाही टाकायचा आपल्याला.
आता आपल्याला भाकरी घालायची.
हे समोरचा नजारा असा काही आहे, दोन कौलारू घर, पाठीचे जांभळ तिथे. आणि इथं तर कोंबड्या एकसारख्या धावत असतात, बापरे. आणि सदू मस्त ढेंगा पसर के सो गया.
त्याला बाहेर काढल.
उठ. आईला कॅमेराच बघतोय इथं सदू. गाव काय भारी वाटतं इकडला समोरचा नजारा.
ह्याची काय लसूणची पेस्ट.
मम्मी इथं कोथिंबीर साफ करते आणि मावशी भाकरी बायासाठी पीठ.
आला नव्हता बाय.
आणि हे तापत ठेवायला थोडा साधारण खूप टाइम आहे आता, जरा बॉईल करते आता साधा.
हा.
मस्त असे पहिले बॉईल करून घेतले ना, मीठ मसाला, मीठ टाकलेच नाही का? मीठ वास मस्त सुटला दादा गावाचा चिकन, बॉईल चिकन आमच्या गावाचं चिकन कसंही केलं तरी चिकन खूप टेस्टी होत असेल.
बॉईल चिकन.
म्हणजे 10 रुपयाचं कोथिंबीर आहे.
वगैरे महाग भेटते.
नाही, माझं महाग.
भाजी सगळी स्वस्त.
हम्म.
म्हणजे मिरची कशी टाकायची?
मस्त असा ब्राऊन फ्लेवर आलेला आहे वाटण्याचं. मिरच्या टाकलेल्या. हे वाटण तयार केलेले आम्ही ते.
2 किलो.
कसं नाही माहिती तुला?
मस्त असं तिखट इथे. तर आता हे सुका चिकन आणि रस्सा आणि सुका. तर पहिला आम्ही चिकनचा रस्सा करणार आहोत. पहिला टोपात कांदा वगैरे टाकलाय
पीठ घेऊन गेली.
मस्त. किती चम्मच तेल?
बस होईल. नाही, पाणी घेऊन जाऊ त्याच्यात.
ते थोडंसं टाकायचं, जास्त आहे ना तेल ऑलरेडी.
तेल आता 2 चम्मच तेल टाकलं आता मी. आणि ते सुका.
उकळून पाणी पाहिजे.
आणि बाकीसाठी पाणी उकळत घेतले ते.
नाही, पीठ
बाकीसाठी हे पीठ घेतले एवढं.
होय, जास्त.
आता टोमॅटो वगैरे घ्यायचं इथे.
हा.
टमाटर.
नाही हो मग.
मगाशी.
मग काढील नाही त्याच्यातला, त्याच्यात काढील असेल तर.
पिठामध्ये टाकायचं इथे.
आणि छोटा होतो का इथं वाटलं त्या
पाणी कमी झालं होतं. हा नाही. मग आता आता ह्याचाच घ्यायचा पाणी. अगं कडक नाही होणार. राहू द्या.
ठेवणं लगेच होईल ना.
लसणचं पेस्ट टाकली तर मी असं टाकायचं.
चिकन मसाला, चिकन
तेच कोंबड्या आणि
मटण टाकायला होतं मटण.
मटण टाकायचं.
तेवढा बाद झाला बोनस आता.
आदिवासी बोलत होता त्या आदिवासी.
मग बाकीचं चिकन यायला
अच्छा.
थोडं हळद टाकतो. हळद आहे ऑलरेडी त्यात, थोडीशी टाकतो तरी पण. ते ॲप तिकडचे आहेत ते अमेरिका, गुगल ते गुगल ते.
मी पण येऊ काय?
तर मम्मीनी मस्त असे 3 गोळे केले भाकऱ्यांसाठी. इथं प्रोसेस चालू आहे अजून.
आणि तीन बस.
तीन बस टाक. एकदाच वाजून दे. मम्मीला पण जाम तिखट लागतं.
मम्मी आणि आम्ही सगळे हाव करणार आहे. काय टाकायचे अजून
असं काय कलर येतो. ही ग्रेव्ही पहिल्यांदा बघते अशी सुकट.
माहिती नाही.
नॉर्मल मसाले टाकू वरनं याच्यात, नाही त्यानं तिखट लागत नाही हो. थोडंसं टाकलं
काय?
मी इथं भाकरी भाजते इथं.
तू माझं फोटो कुठे आहे?
आपण लसूण घेऊन
मम्मीने मस्त बनवलं इथं.
संडास पूर्ण केलीस तू?
तर मस्तपैकी शिजले आता, भाकरी वगैरे झाली, एक बाकी आहे. आणि भात घेतले उकडत, तर भात ठेवले. आणि आता आपण बसूया जेवायला. मस्त चिकन वगैरे मस्त आले इथं. इथं आहे चिकनचा टिक्का रस्सा, आगरी मसाला घरगुती. तर तुम्हाला माहिती असेल आम्हाला किती तिखट लागतं ते. आणि हे आहे ह्याच्यात सुका चिकन, स्वाद मस्त सुटले आणि गावाकडच्या चिकनला टेस्ट खूप असते. आमचा शेवटचा भाकरी इथं मस्त आहे रस्सा इथला. मस्त क्या रेसिपी आहे, भाकरीसोबत सुका चिकन आणि रस्सा.
तो आला बस तिथं बस, पण देते जेवायला बस.
मस्त मस्त की चिकन आजची रेसिपी.
बस देते बस.
फायनली मित्रांनो, तर आता चिकन खूप भारी झालं, टेस्ट पण खूप भारी होता चिकनचा. अरे खूप भारी वाटलं ना आजची रेसिपी कशी आवडतं चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
नाही इथं घरात घरात करतो.
खूप भारी वाटलं आजचा चिकन मस्त. गाव गाव कुठे गेलो तर तिकडलं एन्व्हायरमेंट, तिकडला नैसर्गिक खाद्यपदार्थ खूप भारी वाटलं चिकन खायला. आणि आता पुढचे असे कुठले नवीन व्हिडिओ घ्यायचे तर आता पण बघूया. आता आहेत एखाद दोन दिवस मांडायला, अजून काय कंटेंट नवीन मिळालं तर बनवूया. तुम्हाला दाखव काय काय नवीन गोष्टी आहेत आमच्या कोकणात. नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला. अशाच मस्त नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. बाय बाय, टाटा, भेटूया पुढच्या व्हिडिओ.